श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण चैत्र नवरात्रीचे काही नियम आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या मराठी नवीन वर्षाला सुरुवात देखील होते, गुढीपाडवाचा सण असतो आणि चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होते. शारदीय नवरात्र जे आपण अश्विन महिन्यात साजरं करतो आणि दुसरं म्हणजे चैत्र नवरात्र. तर चैत्र नवरात्र यावर्षी 2025 मध्ये 30 एप्रिल रविवारपासून सुरू होत आहे. ही नवरात्र चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होत आहे आणि या दिवसापासून हिंदू नववर्ष सुरू होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी काही घरांमध्ये घट बसवतात, कोणी कलश स्थापना करतात, कोणी देवघरातच देवीला स्वतंत्र स्थान देऊन 9 दिवस दुर्गेच्या रूपांची पूजा केली जाते, उपासना केली जाते. जीवनात सुख, समृद्धी, प्रगती आणि दुर्गा मातेचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने सेवा, उपासना, व्रत करतच असतात. तर बघा, आता चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अगदी काही जण घट बसवतात, कुणी कलश स्थापना करतात, कुणी अखंड ज्योत लावतात. असं प्रत्येकाच्या परीने सेवा मात्र चालूच असतात. या चैत्र नवरात्रीमध्ये जर बघा काही कारणास्तव आपल्याला पूजा मांडणे, घट बसवणे शक्य नसेल तरी देखील हे काही नियम जर आपण पाळले तर व्रताचे पूर्ण फळ आपल्याला निश्चितच मिळेल. आणि तेच नियम आपण कोणते आहेत, कशा पद्धतीने पाळायचे तेच पाहणार आहोत. चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा, तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणेच शक्य नसेल तर केवळ 2 वेळ सात्विक भोजन ग्रहण करावे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसी विचारही आणू नयेत. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वज्र करतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीत 9 दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. उपवासाचे खाद्यपदार्थ खाणे शक्यतो टाळावेत. फलाहार केल्यास शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी हिमालय नैसर्गिक मिठाचा किंवा मग सैंधव मिठाचा वापर केला तरी देखील चालेल. या काळामध्ये कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नये. व्रत कर्त्याचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळेल. या दरम्यान बघा, नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास तुम्ही अगदी मोबाईलवरती लावून ते ऐकले तरी देखील चालेल. या 9 दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून गादीवरची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी किंवा अंथरूण टाकून झोपावे. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमागील एक गमक आहे. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी. रोज स्वच्छ आणि नवे वस्त्र परिधान करावे. नवरात्रीच्या 9 दिवसादरम्यान केस आणि नखे कापू नयेत. या नवरात्रीच्या काळामध्ये बघा आपण देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल याकडे आपली पूर्ण लक्ष असायला हवे. चामड्यापासून बनवलेल्या वस्तूंपासून दूर राहावे आणि काळे कपडे घालणे देखील टाळावे. चैत्र नवरात्रीच्या काळात चुकूनही स्त्रियांनी कोणाचाही अपमान करू नये. चैत्र नवरात्रीत आनंदी वातावरण राखले पाहिजे. तसेच बघा घरामध्ये देखील विनाकारण वाद होऊ नयेत. घरामध्ये सुख समृद्धी राहण्यासाठी अगदी आनंदाचे वातावरणच राहू द्यावेत. चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने कुठेही राहणे टाळावे, पण काही कारणास्तव गावाला जावेच लागले आणि राहण्याची वेळ आली तर मनोभावे देवीची क्षमा मागावी. चैत्र नवरात्रीच्या काळात देवीच्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ज्याचा उपवास असेल तो व्यक्ती तर मांसाहार करणार नाहीच, पण घरात देखील मांसाहार बनवू देऊ नये. तसेच घरातील इतर व्यक्तींना देखील शक्यतो खाऊ देऊ नये. सगळ्यांनी मिळून देवीची उपासना. नवरात्रीमध्ये तुम्ही घटस्थापना करा किंवा नका करू. जर आपल्या मूळ गावी घटस्थापना असेल आणि आपण दुसऱ्या गावी राहत असू तरीसुद्धा अखंड दिवा आपल्याला 9 दिवस तेवत ठेवायचा आहे. कुठल्याही कारणास्तव विझू देऊ नये. अखंड दिवा लावल्यानंतर घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. आपल्याला जर काही कामानिमित्त जावंच लागलं तर घरातील कोणाला तरी घरी ठेवावे, कारण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कुलदेवी आपल्या घरामध्ये वास करत असते. अशा वेळेस घर बंद करून कुठेही जाऊ नये. कामासाठी किंवा ऑफिसला सकाळी जाऊन संध्याकाळी येऊ शकतो एवढं कुलूप लावलेलं चालतं. फक्त घर सोडून किंवा परगावी आपण मुक्कामी राहण्यासाठी जाऊ नये. जर कोणाला 9 दिवस उपवास करणे शक्य झाले नाही तर किमान पहिला दिवस आणि शेवटचा दिवस तरी उपवास करावा. 9 दिवस दिव्याची योग्य काळजी घेण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी दिवा तेलाने पूर्ण भरावा. तसेच दिव्यावर जाळीदार झाकण देखील असावे, जेणेकरून दिवा विझणार नाही. तसेच दिवा असेल त्या घरात शक्यतो फॅन लावू नये. तसेच सकाळी सुद्धा दिवा पूर्ण तेलाने भरूनच जर ऑफिसला किंवा बाहेर कुठे जायचे असेल तर जावे. घरात कोणाचा पिरियड्स आला असेल तर शक्यतो देवीची मांडणी एका स्पेशल रूममध्ये करावी. तिथे पिरियड्स आलेली कोणतीही स्त्री जाऊ शकणार नाही, म्हणजेच कुठेही शिवाशिव व्हायला नको. नवरात्रीच्या पूर्ण 9 दिवस आपल्याला आपल्या कुलदेवीला नैवेद्य दाखवायचा आहे, मग तो कशाचा का असेना. तुम्ही जर उपवास करत नसाल तर रोज जे घरामध्ये आपण जेवणासाठी स्वयंपाक करतो तो जरी नैवेद्य दाखवला तरी देखील चालतो. 9 दिवस कुलदेवीची आरती सकाळ संध्याकाळ आवर्जून करावी. जर आपल्या देवघरामध्ये मंगल कलश नसेल तर या 9 दिवस आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना देखील करायची आहे. 9 दिवसामध्ये एखादी कुमारी किंवा सवाष्ण जर आपल्या घरी आली तर तिला किमान चहा पाणी किंवा दूध द्यायचं आहे. तसेच सवाष्ण असेल तर हळदी कुंकू करून इच्छा असेल तर ओटी भरूनच पाठवायचं, कारण काही वेळा स्वतः आपली देवी देखील इतरांच्या रूपात आपल्या घरी आलेली असते, म्हणून कोणाचाही अपमान करून त्यांना दारातून परत पाठवू नका. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घरात भांडण, तंटा किंवा कटकट होऊ द्यायची नाही. अन्नाचा कुठल्याही परिस्थितीत आपल्याला अपमान देखील करायचा नाही. नवरात्रीमध्ये काही जण बघा चप्पल देखील सोडतात. शारदीय नवरात्रीमध्ये तर सोडली जाते, पण चैत्र नवरात्रीत देखील काही लोक सोडतात. आता बघा, हा वैयक्तिक प्रश्न आहे, ज्याला जसे शक्य असेल त्यांनी त्या प्रकारे नियमांचे अगदी कडक नाही, आपल्याला शक्य असेल करावे, नाही तर नाही केले तरी देखील चालेल. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये शक्य असल्यास घरातल्या कुलदेवीची आणि आजूबाजूला जर कुठे देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील किमान एक दिवस आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. रोज किमान आपल्या घरातील कुलदेवीला आणि मंदिरात जाऊन एक गजरा किंवा वेणी देवीला अर्पण करावी. 9 दिवस एखादी सवाष्ण जर समजा आपल्याकडे रोज एक वेळ जेवायला बोलून सौभाग्य वस्तूच एक वाण दररोज जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या प्रकारे देखील करू शकतात. या निमित्ताने अन्नदान देखील होतं आणि त्याचं पुण्य देखील आपल्याला मिळतं. 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पाठ करायचं आहे. हे जर आपल्याला शक्य झालं नाही तर नवरात्रीचे 9 दिवस आपल्याला आपल्या कुलदेवीचा मंत्र जप देखील करायचा आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये एक दिवस तरी कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. अगदी साधे नियम आहेत, सहज शक्य होतील असे, आणि या नियमांचे पालन देखील आपापल्या वैयक्तिक क्षमतेनुसार या नियमांचे पालन करावे. तर अशा प्रकारे चैत्र नवरात्रीचे कोणते नियम आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.